नमस्कार, नादखुळा रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज मी बनवत आहे बिर्याणी. त्यासाठी मी घेतलं आहे कांदा चिरून घेतले, चार कांदे चिरून घेतले, 2 टोमॅटो घेतले, 4 ते 5 मिरच्या घेतलेत आणि मी घेतलं इथं 4 वाट्या तांदूळ. इथं त्याच्यासाठी मी पाणी गरम केलं आहे भात शिजत टाकायला. आता याच्यामध्ये मी मसाले टाकते. हे पहा, मी याच्यामध्ये तेजपत्ता टाकत आहे, 4 इलायची टाकत आहे, 4 ते 5 लवंग टाकत आहे. आता मी याच्यात आपला दालचिनीचा तुकडा टाकत आहे. त्याचसोबत मी याच्यामध्ये माझ्याकडे शहाजिरे वगैरे वाटून ठेवलेत मी. हे बघा, मी वाटून ठेवलेत. ही मी थोडीशीच ॲड करणार आहे याच्यात, जास्त नाही, थोडीशी. याच्यामध्ये काळी मिरी, इलायची, मोठी इलायची, छोटी इलायची सगळं मी याच्यामध्ये, जावित्री वगैरे सगळं याच्यामध्ये वाटून घेतले. चला, आपल्या तांदळाला उकळी आली आहे. मी आता इथे आपलं तांदूळ घालून घेणार आहे. हे बघा, मी चिकन स्वच्छ धुवून घेतलं होतं. हळद आणि मीठ लावून चिकनला धुवायचं, त्याचा वास येत नाही. 1-2 वेळा धुवून घ्यायचं, नंतर मग परत स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. त्यानंतर मी याला लावले दही, हळद, मिरची, म्हणजे लाल तिखट घातले, माझा घरचं घातले मी. त्याचबरोबर मीठ आणि लिंबू याला पिळून घेतले. याला मी 1 तास आधीच ठेवले होतं, त्याचा व्हिडिओ केला नाही मी. हे बघा, चला तर मग आपण तयारीला लागू. हे बघा, पाणी उकळत आहे. आता मी याच्यात मीठ टाकून घेते. आपण परत मीठ टाकणार आहोत, त्यामुळे मी इथे थोडंसं टाकलं, आपलं भाताला मीठ लागलं. चला तर मग आपण आपले तांदूळ घालून घेणार आहोत. तांदूळ आधी धुवून घेणार आहोत, मग त्याच्यामध्ये घालून. आता आपण याच्यामध्ये मी तांदूळ धुवून घेतले, ते पाण्यामध्ये उकळले पाणी, त्याच्यामध्ये आपण याच्यात घालून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं तांदूळ शिजत आहे. आता मी याला दुसऱ्या गॅसवर शिफ्ट करते आणि इकडे आपण मसाला भाजायला घ्यायचा. हे बघा, मी पातेलं घेतले. पातेले मी थोडंसं मोठं घेतले, कारण मी असं पातेल्यात बनवते, दम बिर्याणी बनवते, त्यामुळे पसरट पाहिजे. छोट्यामध्ये थोडंसं दाटलं जातं, त्यामुळे मी पातेलं घेतले. तेल घालून घेते मी. मी आता अंदाजे घेते, कारण माप छोटा असल्यामुळे त्याला खूप हे लागतं, त्यामुळे मी अंदाजे घेतले. हे बघा, हे बघा, आपला भात शिजला आहे. आता मी याला काढून घेणार आहे एका दुसऱ्या पातेल्यामध्ये. आपल्याला जास्त नाही शिजवायचं आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, 80% आपला भात शिजला आहे. चला तर मी आधी पुदिना घेतला आहे. तेलामध्ये आधी पुदिना घालायचा आहे. पुदिना मी धुवून घेतला आहे, त्याला पाणी लागले त्यामुळे ते थोडंसं उडतं. त्यानंतर मी ते तेजपत्ता घेतला, थोडंसं साजिरं घेतलं. आता आपण याच्यामध्ये मिरची घ्यायची आहे. हे बघा, आता मी याच्यामध्ये कांदा घालून घेत आहे. याला भाजून घ्यायचं आहे आपल्याला लाल होईस्तोवर. हे बघा, आपला भात शिजला आहे. मी चाळणीमध्ये काढून घेत आहे. हा जो मोठा मोठा म्हणजे तेजपत्ता वगैरे जे आहे ते साईडला करायचं आहे आपल्याला. हे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. हा बघा, कांदा भाजत आहे. कांदा लगेच करपतो, त्यासाठी थोडंसं मीठ घालून घ्यायचं. हे बघा, आता मी आपला कांदा पाहू शकता तुम्ही, थोडासा भाजत आला आहे. आता मी याच्यामध्ये टोमॅटो टाकत आहे. आता मी याच्यामध्ये टोमॅटो घालणार आहे. मी 2 टोमॅटो घेतले. आता याला आपण भाजून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायची. हे बघा, 2 मोठे चमचे मी आलं लसूण टाकले थोडंसं. आता व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. हे पहा, आता मी हा घरचा मसाला टाकत आहे.
2 चमचे घेतलेत मी. जास्त तिखट नाही करायचं आहे मला. आणि दम बिर्याणी असल्यामुळे तिखट झालं तरी पण थर लावणार आहे ना आपण, झालं तरी पण आपण एक साईडला करू शकतो. हलवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, आपला मसाला भाजून झाला आहे. आता आपण याच्यामध्ये चिकन टाकायचं आहे आपलं. हे बघा, आता मी याच्यामध्ये आपलं चिकन घालणार आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित वरखाली करून घ्यायचं आहे. जो आपला मसाला आहे तो चिकनला व्यवस्थित लागला पाहिजे. हे बघा, आपल्याला हे व्यवस्थित वरखाली करून घ्यायचं आहे, जेणे की आपला जो मसाला आहे तो चिकनला लागला पाहिजे, म्हणजे त्याची टेस्ट चिकनमध्ये उतरलं पाहिजे. हे बघा, आपण चिकन मॅरिनेट केलं होतं तेच पातेल्यातलं पाणी मी याच्यात थोडंसं घालून घेते. आता आपण याच्यावर ती प्लेट झाकून घ्यायची आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट माझा मसालाच विसरला होता मी. चला, काही प्रॉब्लेम नाही, आता घालू शकतो आपण. हा मी घरातच खडा मसाला घेते. हा बघा, खडा मसाला घालून घेतला. बाहेरचा नाही वापरत मी, हाच घालते. हे बघा, आता मी मीठ घालणार आहे. मी मीठच घातलं नव्हतं, म्हणजे आपण भातात वगैरे घातलं आहे शिजताना, आणि चिकनला पण मॅरिनेट करताना लावलेलं आहे मीठ, त्यामुळे मी इथे थोडंसंच घालते. कमी पडलं तर आपण घेऊ शकतो, पण जास्त झाल्यावर मीठ म्हणजे ते बिघडतं ना, त्यामुळे आपलं थोडंसं कमी घ्यायचं, कमी असेल चालेल. आता याला हलवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, एकच नंबर दिसते, पाहून बघा, वास पण खूप येतोय. हे बघा, आपलं हे तेल आहे, हे तेल आपल्याला वेगळं काढून घ्यायचं आहे. आता आपण हे दुसऱ्या पातेल्यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे याला, कारण आपल्याला थर मांडायचा आहे. त्यामुळे माझा भात त्याच्यामध्ये बसणार नाही, थोडासा डाऊट वाटतोय मला, त्यामुळे मी थोडंसं मोठं, कारण नंतर दाटलं तर प्रॉब्लेम होईल, त्यामुळे आत्ताच घालते. दुसरं पातेलं घेतलं मी थोडंसं मोठं त्याच्यापेक्षा. हे बघा, मी त्याच्यातलं तेल काढून घेतले.
हे आपल्याला लागणार आहे तेल. आता इथं पातेलं पण आपलं दुसरं गरम झालं आहे. मला खाली एक थर मांडून घ्यायचं आहे सुरुवातीला. हे बघा, मी एक खाली थर मांडून घेणार आहे सुरुवातीला. पातेलं मी मोठं घेतलं आता. पाहू शकता, आता मी राईस घालणार आहे त्याच्यावरती. हे बघा, आपला दुसरा थर होणार आहे. हा आपला दुसरा थर आहे, पाहू शकता. हा जो मी तेल ठेवला होता तो असं आपल्याला एका साईड असे गोल असं घालून घ्यायचं आहे. आता आपण याच्यावरती परत एक थर मांडणार आहोत. हा आता आपला शेवटचा आहे, हे मी वरती घालून घेत आहे. हे बघा, आता आपण हे जे शेवट तेल राहिलं आहे हे पण आपण असं घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण कोथिंबीर घालून घ्यायची आहे. माझ्याकडे कलर आहे ना, मला घालायचा होता येलो कलर, पण नाही आहे, माझ्याकडे ग्रीन आहे, त्यामुळे मी ग्रीन कलर घालणार आहे नंतर. पुसून दे देऊन. हे बघा, तयार झालं आहे. आता मी याला झाकून ठेवणार आहे एक 5 मिनटं. हे बघा, कांदा, टोमॅटो आणि मिरची मी चिरून घेतली आहे. मी याची कोशिंबीर बनवणार. हे बघा, दही घेतले. आता मी हे त्याच्यात ॲड, चवीपुरतं मीठ घातलं, कोथिंबीर घालून घ्यायची आपल्याला.
हे बघा, आपले कोथिंबीर पण वरून घालायची आहे. आपली कोशिंबीर तयार झाली. आता बिर्याणी ही तयार झाली.